मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, महाराष्ट्रातील एक भव्य असं नामांकित मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान या मैदानावर आलो आहोत आणि आज अ, दोन दिवस अगोदर मैदानावर राहिलेत आणि आज मैदानावर अ, हिंदकेसरी लखन दाखल झाला आहे. तर आपण आज अ, त्यांचा प्रवास जाणून घेऊया, कधी आलेत, कसं आलेत ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, अ, क- आपला हिंदकेसरी लखन आणि आज तुम्ही मैदानावर आलात का, कधी आलाय म्हणजे काय?
अं, थोडा वेळ झाला आम्हाला, चार वाजता आलो.
चार वाजता आलाय. दोन दिवस अगोदरच अ, यायचं नियोजन कसं झालं काय?
नियोजन म्हणजे असं झालंय का प्रवास जास्त होतो ना आम्हाला.
हम्म संभाजीनगरवरून आलाय आपण?
हो, संभाजीनगर.
बर, कसं काय अ, काय सांगाल म्हणजे एक नामांकित मैदान आहे आणि आपला लखन पण नामांकित बैल आहे, काय अपेक्षा वाटते?
अपेक्षा काय आता सगळ्यांचीच आतुरता असते, सगळ्यांनाच वाटणार माझा पण बैल होते. तसं तसं आम्ही आता करंजीपूरला होतो मुक्कामी, विकास भाऊ गायकवाड यांच्या गोट्यावर.
नक्कीच. हां हां
पण मग तिथून आम्ही इकडे परत म्हणलं मैदानात तिथं बैल बी नाही का आपला, चारा वगैरे खात नाही जास्त, त्याच्यामुळे मैदानात सवय आहे बैलांना आमच्या इकडे.
हम्म हम्म. बर, काय सांगाल आता लखनचं कसं काय नियोजन, काय सांगताय म्हणजे काय?
आता नियोजन तर झालंय, आता नियोजन झाल्याशिवाय थोडा एवढ्या लांब येणार.
नक्कीच, म्हणजे एक मोठाच पायरा असेल लखनचा आणि मागचंच मैदान पण लखनने एक नंबर केलाय.
हो,
काय सांगाल मैदानाचा अनुभव, कारण अं, दोन मैदान एका दिवसात दोन मैदानात पळून म्हणजे एक नंबर म्हणजे अं, हे योग्य नाही, पॉसिबल नाहीये, काय सांगाल?
पॉसिबल नाही म्हणजे असं काही नाही, बैल समजा आपला आजारातून उठलेला, पण आम्हाला ह्या मैदानात पळायचं होतं ना, पण पैरा पण कोण देत नव्हता आम्हाला.
हां हां हम्म हम्म बर.
म्हणजे तुमचा बैल आता महिना दोन महिने झाले बांधून आहे, म्हणून आम्ही म्हणलं आता बघूया.
हां
तिथं आम्ही आदातला पळायला गेलेलो, आदातचं मैदान होतं, पण तिथं आमची गाडी लॉबी झालेली.
हम्म हां हां
लॉबी झाली तर आपण विचार केला एक म्हणलं चला तिकडल्या मैदान तरी पळू. मग असा बैल जर पळताना नाही बघितला तर कोण पैरा पण देत नव्हता आम्हाला.
बर, नक्कीच. आणि लखन अं, दोन तीन महिने आरामावर का होता, काय कारण होतं का?
बैल आजारी होता.
आजारी होता, पण अं, त्याच जोशात परत त्याने सुरुवात केली आहे, काय सांगाल?
हो, त्या दिवसात म्हणजे आपण त्यांच्या जीवावर येतो ना.
नक्कीच. अजून तुमची टीम भरपूर जण आले असेल तुम्ही?
नाही, आम्ही आता सध्या तिघच जण आलोय, आता पाठीमागणं येणार उद्या.
तिघ जण आलाय. बरं, मैदानाचं एकंदरीत अं, मैदान बघितलं असेल तुम्ही, कसं वाटतंय काय
मैदान एक नंबर आहे पळायला.
पळायला?
हो,
लखनचं कसं वाटतंय म्हणजे हे मैदान बघून तुम्हाला काय वाटतंय म्हणजे?
आम्हाला तर असं वाटतं आता मैदानात एक नंबर म्हणजे गाडी पळणारच.
नक्कीच. हिंदकेसरी मैदान आहे म्हणून अं, काय सांगाल म्हणजे आता अं, मैदान वगैरे बघितलं पण कसं वाटतंय आता म्हणजे एवढ्या अं, आता दोन दिवस अगोदर तुम्ही आलाय, मग थंडी वगैरे कसं काय?
नाही, थंडी वगैरेचं काय नाही, आमच्याकडे सगळं आहे. बैलांना पण अंगावर असते, आम्हाला पण असते, हे वरून हे आहे ना साईडनं पण हवा येऊ नये म्हणून आम्हाला सगळं हे पॅकिंग असते.
हां नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि अं, लखन आता अं, इथंच अं, नंतर इथंच असणार का का आपलं माघारी जाणार पळून झालं?
नाही नाही, आता बैल माघारी जाणार. हो, परत बैल एक तारखेला जिथं मैदान असेल तिथे यायचं.
बर, नक्कीच. मित्रांनो आपण पाहू शकता की हिंदकेसरी लखन अं, पुसेगावच्या मैदानात दाखल झालाय. आत्ताच अं, कोरेगावचं मैदान झालं होतं, तिथं त्याने एक नंबर केला होता. कशी गाडी पळवली होती काय?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळवली होती. चालेल, तुम्हाला हिंदकेसरी पुसेगाव मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.